यानंतर मुंबईच्या बातमीकडे वळूयात. Mumbai - Ahmedabad महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. पालघरकडून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगाही लागल्या आहेत. घोडबंदर गायमुख घाटाजवळ रस्ता दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं सुद्धा कळतंय. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र वानखेडे यांनी.
Mumbai - Ahmedabad महामार्गावरती जी आहे ती वाहतूक कोंडी सकाळच्या टायमाला जी आहे ती पाहायला मिळते. मी सध्या वर्सोवा या ब्रिज खाली उभा आहे. आपण पाहू शकतो अहमदाबाद पालघरच्या दिशेकडनं जाणारी जी वाहतूक कोंडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. दोन्ही लेन जे आहेत ते वाहतूक कोंडीने जे आहेत ते पूर्ण चकाचक जाम झालेले आहेत. तब्बल 3 ते 4 किलोमीटर पर्यंतच्या रांगा या Mumbai - Ahmedabad महामार्गावरती पाहायला मिळत आहे. मुंबईच्या दिशेने जाताना जे आहे सकाळच्या वेळेला चाकरमान्यांना मोठा वाहतूक कोंडीचा फटका बसत आहे. गायमुख घाटाजवळ जे आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रस्ता रुंदीकरणाचं तसंच रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्या अनुषंगाने सकाळच्या वेळी जी आहे ती या ठिकाणी ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कर्मचाऱ्यांची एकच जी आहे ती तारांबळ उडताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जिशान सोबत महेंद्र वानखेडे, Saam TV, Vasai.